माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल येणार. तुमच्या झोळी आनंदाने भरतील. तुमच्या डोक्यावर सोन्याचा मुकुट चढणार. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, आई रजा उदो उदो, जय माता लक्ष्मी आणि जय भवानी. तुम्हा सर्वांचे आमच्या चॅनलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आता तयार व्हा, कारण माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल येणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. तुमच्या जीवनात आता शुभ वार्ता मिळणार आहे. आता तुमच्या डोक्यावर सोन्याचा मुकुट चढणार आहे. भाग्याचे देवता शनिदेव तुमच्या कर्मांचा हिशोब मांडणार आहेत आणि तुमच्या पुण्य कर्मांचे फळ देण्यास सुरुवात करणार आहेत. वेळेचा वेग वाढत असतो आणि आता ती वेळ तुमच्या बाजूने चालू लागली आहे. भगवान शनिदेव तुमच्या मेहनतीचे पूर्ण गणित मांडून तुमच्या नशिबाची दिशा बदलण्याचा निर्णय घेतला आहे. देव कधीही घाईगडबडीने न्याय करत नाही, पण तो प्रत्येक गोष्ट खोलवर समजून मग निर्णय घेतो. योग्य वेळ आल्यावर भगवान स्वतः तुमच्या झोळीला आनंदाने भरतील. तुम्हाला फक्त स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवायचा आहे. जे काही तुमच्या भाग्यात लिहिलेले आहे ते तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त थोडं धैर्य ठेवा. सिंह राशीच्या लोकांनो, ग्रहांची स्थिती आणि चंद्र राशीच्या आधारावर सांगता येईल की तुमच्या जीवनात आता नवा टप्पा सुरू होणार आहे. आता तो क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला राजसुख मिळणार आहे. या संदेशात तुम्हाला विस्तृत माहिती मिळेल की ग्रहांचा संयोग तुमच्या जीवनावर कसा प्रभाव टाकतो. त्यामुळे कृपया याला पूर्ण वाचा. भगवान शनिदेव आणि माता लक्ष्मी यांचे खरे भक्त या संदेशाला नक्की पसंत करतील आणि खाली कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज आणि आई रजा उदो उदो लिहायला विसरू नका. येत्या 24 तासात तुमच्या जीवनात एक मोठा बदल होणार आहे. तुमची बंद नशिबाची दारं आता उघडणार आहेत आणि चारही दिशांनी तुम्हाला लाभ मिळणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, प्रतिकूल ग्रहांची स्थिती तुमच्या व्यवसायावर, नोकरीवर, कौटुंबिक जीवनावर आणि शिक्षणावर कसा परिणाम करू शकते, तसेच कोणत्या गोष्टींची काळजी घेतल्यास तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता हे देखील जाणून घ्या. थोडा वेळ काढून या व्हिडिओला बारकाईने पहा आणि समजा की येत्या काही दिवसात तुमच्या जीवनात कोणते महत्त्वाचे बदल होणार आहेत. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकता आहात. यावेळी हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका, कारण त्यातील प्रत्येक क्षण तुमच्या जीवनावर खोल परिणाम करू शकतो.
जे लोक हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यास अपयशी ठरतील ते नंतर पश्चाताप करतील. त्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेतो. हा बदल तुमच्या जीवनात पहिल्यांदाच घडणार आहे आणि पुढील 24 तासांच्या आत तुम्हाला 5 मोठ्या भेटवस्तू मिळतील. या आनंदाच्या बातम्यांमुळे तुमच्या जीवनात एक नवीन ऊर्जा आणि उत्साह येईल. मात्र लक्षात ठेवा की याआधी केलेल्या चुका पुन्हा करू नका, अन्यथा हा संधी पुन्हा कधीही मिळणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, भगवान भोलेनाथ पुढील 24 तासात तुमच्या नशिबाला पूर्णतः बदलणार आहेत. जसे की तुम्हाला ठाऊक आहे, आपले कर्म आपले भविष्य ठरवतात. भगवंताचे न्याय देण्याचे वेग मंद असते, परंतु तो नेहमी अचूक आणि न्याय्य असतो. म्हणूनच तुमची कर्मे नेहमीच चांगली ठेवा आणि भगवंताच्या परीक्षेत यश मिळवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही असे केले तर प्रभू तुम्हाला ते सर्व देतील जे तुम्ही कधी स्वप्नातही पाहिले नसेल. सिंह राशीच्या लोकांनो, मंगळ ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे तुमच्या कुंडलीत एक मोठा बदल घडत आहे आणि त्याचा परिणाम पुढील 24 तासात दिसून येईल. तुम्हाला 5 मोठ्या भेटवस्तू मिळणार आहेत ज्या तुमचे जीवन पूर्णतः बदलू शकतात. या संधीचा योग्य प्रकारे फायदा घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सांगितलेल्या उपायांचा अवलंब करा. जर तुम्ही असे केले तर खात्री बाळगा की तुमच्या नशिबात आणि जीवनात आश्चर्यकारक बदल होईल. भगवान श्री हरी विष्णू यांच्या कृपेने तुमच्या कुटुंबात 5 अद्भुत आनंददायक बातम्या येणार आहेत. त्यामुळे सतर्क राहा आणि शांतपणे हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक माहिती व्यवस्थित समजेल. जर तुमचे लक्ष विचलित झाले तर तुम्ही या सुवर्ण संधीपासून वंचित राहू शकता. पुढील 24 तासांच्या आत तुमच्या जीवनात जबरदस्त परिवर्तन घडणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, एक दिव्य शक्ती तुमच्या कुंडलीत प्रवेश करणार आहे, जी तुमच्या भाग्याला एक नवीन दिशा देईल. तुमच्या घरात पुन्हा एकदा ती प्रकाशमानता परतणार आहे, जी काही काळ मंदावली होती. परंतु हे लक्षात ठेवा की मागील चुका पुन्हा करू नका, कारण याच चुका तुमच्या जीवनातील अडथळ्यांचे कारण ठरल्या होत्या. भगवान म्हणतात, जर तुम्ही कोणाला रडवले असेल तर पूजाअर्चेला काहीही अर्थ उरत नाही.
पण जर तुम्ही कोणाला हसवले तर विशेष कर्म करण्याची गरजच नाही. जर तुम्ही या गोष्टींशी सहमत असाल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू असे लिहा. सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी तुमच्या जीवनात एवढी मोठी आनंदाची लाट येणार आहे की तुम्हाला तब्बल 51 किलो मिठाई वाटावी लागेल. भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने तुमच्या कुटुंबाला 5 विशेष शुभ बातम्या मिळणार आहेत. या आनंदवार्तांमुळे तुमची ऊर्जा आणि उत्साह दुपटीने वाढेल. मात्र हे लक्षात ठेवा की तुम्ही हा व्हिडिओ शांत आणि एकांत ठिकाणी पाहायला हवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक तथ्य योग्यरित्या समजेल. पुढील 24 तासात तुमच्या नशिबात मोठा बदल होणार आहे आणि एक चमत्कारी शक्ती तुमच्या भविष्याला नवीन दिशा देणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी पद आणि प्रतिष्ठा वाढवणारा ठरू शकतो. हा दिवस तुमच्या करिअर आणि सामाजिक जीवनात नवीन उंची गाठण्यास मदत करू शकतो. हा दिवस तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला देणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आजचा दिवस तुमच्या प्रतिष्ठेला आणि सामाजिक ओळखीला अधिक बळकट करू शकतो. तुम्ही काही मोठे यश मिळवू शकता, ज्यामुळे तुमची व्यावसायिक ओळख अधिक दृढ होईल. तुमच्या मेहनतीची प्रशंसा केली जाईल, त्यामुळे तुमचा आत्मसन्मान वाढेल. जर तुम्ही एखाद्या मोठ्या पदावर कार्यरत असाल किंवा तुमच्या क्षेत्रात प्रसिद्ध असाल तर आज तुमच्या प्रयत्नांची भरभरून प्रशंसा होईल. तुमचे सहकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला मान्यता मिळेल, ज्यामुळे तुम्हाला पदोन्नती किंवा इतर फायदे मिळू शकतात. आज तुम्हाला एखाद्या विशेष कामाशी संबंधित आनंददायक बातमी मिळू शकते, जी तुमच्या व्यवसाय, नोकरी किंवा वैयक्तिक जीवनाशी संबंधित असेल. एखाद्या प्रोजेक्टची किंवा योजनेच्या यशाची बातमी आज तुम्हाला मिळू शकते, जी तुमच्या आत्मविश्वासाला नवी ऊर्जा देईल. सिंह राशीच्या लोकांनो, व्यवसाय किंवा नोकरीच्या क्षेत्रात नवीन संधी मिळू शकतात. नवीन लोकांशी संपर्क साधण्यासाठी हा दिवस अनुकूल ठरू शकतो. हे नवीन संबंध तुमच्या व्यवसायाला नवीन दिशा आणि संधी देऊ शकतात. आर्थिक स्थैर्यासाठी आज तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. तुमच्या वित्तीय भविष्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. मात्र कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी सर्व बाबींचा नीट विचार करा आणि मगच निर्णय घ्या. जर तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी असाल तर कोणत्याही कामात घाईगडबडी करू नका, कारण त्यामुळे तुमचे विरोधक सक्रिय होऊ शकतात.
प्रत्येक गोष्टीत काळजी घ्या आणि संयमाने काम करा. तुम्ही समाजसेवेत सहभागी होताना हे निश्चित करा की तुमचे निर्णय योग्य विचारांवर आधारित असतील. त्यामुळे तुमची प्रतिष्ठा कायम राहील आणि तुम्ही तुमच्या सामाजिक क्षेत्रात सकारात्मक प्रभाव टाकू शकाल.